जाऊन आता विसर्जन.
तर सईचा शॉर्टही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कारण खूप छान आहे ना. आणि आता मी मामाकडे आले, मस्तपैकी मामी उकडीचे मोदक करत होत्या. तर गणपती बाप्पासाठी तुमच्यासोबतही मी रेसिपी शेअर करणार आहे. तर मी आता जेव्हा चतुर्थी येईल ना तेव्हा गणपती बाप्पासाठी मस्तपैकी उकडीचे मोदक करणार आहे, तेव्हा तुमच्यासोबत रेसिपीही शेअर करेल. तर आपल्या गणपती बाप्पाची पूजा, नैवेद्य वगैरे सगळं काही तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल. तर आता आम्ही मामाच्या घरी आलेलो होतो. तर मामाच्याच कारमध्ये ना आम्ही गणपती विसर्जनासाठी जाणार आहे. तर अंशूचे बघा मस्तपैकी नखरे चालू आहे, मम्मी आणि अंशू मस्तपैकी खेळत आहे. इकडे साक्षी वहिनी ना, तर मामींनी असे उकडीचे मोदक लावून ठेवलेले होते आणि साक्षी वहिनींनाही खूप छान असे उकडीचे मोदक करता येतात. तर त्या तिथे उभे होत्या, सगळे काही उकडलेले मोदक काढत होत्या. आणि इकडे सई शिव तर वेटिंगला होते उकडीचे मोदक खाण्यासाठी. तर कधी गार होतील आणि आम्ही कधी खाऊ असं झालं होतं त्यांना, कारण खरंच खूप छान असे मस्त आहे ना टेस्टी झालेले होते हे मोदक आणि वास तर खूपच येत होता. तर हे बघा अंशू पण आली होती आता मागायला आणि आता खूप छान असे खरंच मस्त झालेले होते. तुमच्यासोबत नक्की रेसिपी शेअर करेल आणि आपल्या बाप्पाचं सगळी काही पूजा वगैरे सगळे काही नेक्स्ट पार्टमध्ये येईल, तर नक्की बघा. हे बघा अंशू कॅमेऱ्यासमोर आली की अशी नखरे करायची. तर सगळेजण आम्ही विसर्जनासाठी गेले होते गणपती बाप्पाच्या. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. येते ना मामी, छान जमले मस्त.
कसे जमले प्रियंका?
छान रेसिपी सांगशाल ना मला?
हो नक्की.
मी पण ट्राय करेल आणि मग बाकीच्या ताईंना मी ट्राय केलेलं दाखवेल.
हो. चालेल.
तर आजीचा बगीचा तुमच्यासोबत शेअर केलेला होता मी मागे. तर आता थोडीशी तोडफोड केली आहे, नवीन काहीतरी करणार आहे आणि तुमच्यासोबतही शेअर करेल मी. जेव्हा आजीने काही नवीन केलं ना बगीचाला तर शेअर करेल, कारण आजीला ना झाडांची काळजी घेणं वगैरे म्हणजे खूप जास्त आवडतं. तर आता मम्मी तेही घरी निघाले होते. चला चला येतो मामा आम्ही. चला आता आम्ही निघालोय घरी. पुढे माझी
काही आम्ही पाडलोय.
काय कार पाडलं होते? भिंत कार पाडली? अँटिकच आहे. पूर्ण झाल्यावर दाखवू आपण हे.
मामा ये मग आपण जाऊ. तर आता आम्ही रस्त्याने चाललो होतो. इथे ना मोठा गणपती बाप्पा आहे, तर खूप मोठी मूर्ती हे बघा. आणि खूप म्हणजे मोठी तयारी चालली होती विसर्जनाची, मिरवणूक होती ना, तर रांगोळी, फुलं वगैरे. आणि इकडे तर गणपती बाप्पाचे थोडेसे मागे घेत होते. आणि आता आम्ही आलो आहे मम्मीकडे. पाहिलं ना आता किती आनंद झाला आहे इकडं आल्यावर. शोधा उत्साही कुठे गेली शोधा. माझ्या मम्मीने चहा ठेवलाय का?
हो ना, चहा ठेवते ना.
आईस्क्रीम काय कमी करतो, पितोस कशाला मग तू चहा?
थोडंच प्यायचं.
थोडाच प्यायचा, प्यायचाच नाही.
घ्या तुमच्या दोघींना.
घ्या वहिनी. मला जास्त असे ग्लास बघितले की नका मला, मला नका, मला नका.
हा घे.
हो, खूप छान करते तुमची सासूबाई.
माझा चहा गोड नाही.
मम्मी, ती टपरीवरची चहाची आठवण येते.
टपरीवरचा वाटतो म्हणून ग्लासमध्ये घेतलाय.
<laughs>
नाही नाही.
दीदी, चहा घ्यायचा का? तर मामाच्या घरून आता मम्मीकडे आले. आता देवाची आरती वगैरे केली होती का सकाळी तुम्ही? गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली आहे. तर आता 5 वाजले, आम्ही चाललोय विसर्जनासाठी. कुठे जाणार आहे आपण?
देवनदी.
देवनदीला जाणार आहे, जवळच आमच्या घरापासून. तर मामाच्याच कारमध्ये जाणार आहे. तर बहिणी पण आल्या आहे त्या दुपारी. चला गणपतीची तयारी करू आता आपण. तर गणपती बाप्पांना घेताना आपण सगळं काही बघून घेतो. आणि किती छान मूर्ती ना, म्हणजे गणपती बाप्पाकडे बघितलं का असं मन प्रसन्न होतं. प्रत्येक मूर्ती खूप मस्त असते. तर मम्मीचं नैवेद्य वगैरे, मोदक वगैरे सगळं काही झालेलं होतं. म्हणजे असं आपण जेव्हा आणतो ना घरामध्ये एकदम आनंद होतो. आणि जेव्हा आपल्या आता विसर्जनाची वेळ येते ना तेव्हा मनात म्हणजे कुठेतरी दुःख होती की आता आपल्या गणपती बाप्पा जाणार. आणि खरंच घरात जेव्हा गणपती बाप्पा इथली जागा खाली होते ना एकदम सुनं सुनं वाटतं. आणि परत आपण वाट बघतो कधी गणपती बाप्पा येणार. तर म्हणजे खरंच घरामध्ये जे डेकोरेशनच्या जागी गणपती बाप्पा नव्हते ना तर एकदम खाली खाली वाटायचं. आणि हे बघा एकदम निरागस प्रेम सईचे.
या घरच्या ना मम्मी.
सई, गणपती बाप्पा गावाला चालले. बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी.
स्टार्ट. आता गणपती बाप्पा चालले गावाला सई, चालले. इथंच राहून द्यायचंय नाही आता ते चालले त्यांच्या मम्माकडे चालले ते. तू सांग ना मग गणपती बाप्पांना. उंदीराला जाऊ दे न गणपती बाप्पाला इथंच राहू दे का?
काढला तिथे तो.
नको सई नको.
सांग आता ते.
आता जाय.
मला नको सांगू.
चाल, जाऊ दे सई, बाप्पा घरी चालले त्यांच्या. तर गणपती बाप्पाची तयारी करायची होती. मामाचा फोन आलेला होता, तर मामा त्यांची या गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली होती. तर सईला आम्ही खाली घेतलं तर डायरेक्टली रडायला लागले. तिचं म्हणणं होतं मला गणपती बाप्पापाशी तिथे बसायचं आहे, गणपती बाप्पाला मिठी मारायची आहे, गणपती बाप्पाची पा घ्यायची आहे. पण तिथे सौरभ भाऊ त्यांना तयारी करायची होती ना, तर त्यामुळे आणि गणपती बाप्पांना घरी जाऊन द्यायचं नाही, तर असा तिचा हट्ट होता. तर म्हटलं होतं नंतर आम्ही 5-10 मिनटं तिच्यासाठी थांबलो, तिचे तिथे फोटोशूट केलं, तिला थोडं समजवलं, तिला थोडंसं चॉकलेट वगैरे दिलं. ती बघा मस्त आता फोटोशूट करण्यासाठी मस्तपैकी बसली आहे. लहान मुलं कसे असतात ना, तर म्हणजे गणपती बाप्पा सगळ्यांनाच प्रिय आहे आणि म्हणजे सगळे म्हणजे खूप लहान लहान मुलं असं गणपती बाप्पा जाऊच देत नाही. तर त्याच्यातली आपली सई, आणि सईला त्या देवाबद्दल खूप श्रद्धा आहे. तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये नमस्कार करणं वगैरे तिला सगळं काही येतं आणि ती म्हणजे एकदम मनापासून करते आणि गणपती बाप्पाशी घरामध्ये बोलतही होती. तर तुमच्यासोबत तीही रील शेअर केलेली आहे, ते नक्की बघा. हे बघा कशी जसं सांगू ना तशी करत होती आणि फोटोशूट तिला तर फार जास्त आवडतं. तर त्यानंतर मामाच्या कारमध्ये आम्ही सगळेजण विसर्जनासाठी गेलो. आणि जेव्हा आपली ही गणपती बाप्पाची आपण जेव्हा मूर्ती घेतो तेव्हा सगळं बघून घेतो की म्हणजे खूप छान डोळे वगैरे बोलकी असं घेतो आणि घरामध्ये जेव्हा येतात ना एक आनंदच वेगळा असतो. तर जेव्हा आपले गणपती बाप्पा घरात येतात आपण आनंदात जल्लोषात वाजत गाजत गणपतीला घरी आणतो. आणि हे 11 दिवस कसे जातात ना ते समजतही नाही. आपण 11 दिवस गणपती बाप्पाला वेगवेगळे नैवेद्य, वेगवेगळे मोदक सगळे काही करत असतो आणि घरामध्ये एक वेगळंच आनंदाचं वातावरण तयार होतं जेव्हा आपल्या घरी गणपती बाप्पा येतात. आणि आज अनंत चतुर्थी, गणपती बाप्पा आपल्याला सोडून जाणार, तर म्हणजे असं वाईट वाटतं मनाला की आता गणपती बाप्पा जाणार आणि खरंच घर आहे ना एकदम सुनं सुनं वाटतं. हे डेकोरेशन वगैरे, लाईटिंग वगैरे आपण सगळं काही गणपती बाप्पा येणार, सगळे काही तयारी असते आपली.
आणि जेव्हा गणपती बाप्पा विसर्जन करून येतो ना तेव्हा ही जागा खूप अशी खाली खाली वाटते. तर एक दिवस तर घरामध्ये करमतहीच नाही. आणि माझं चाललं होतं रील शूट करायचं, त्यामुळे मी पुढे जात होती. तर अशाच आठवणी आपण कॅमेऱ्यामध्ये सगळे काही कॅच करून ठेवायला पाहिजे. सगळे काही आठवणी आपण ना जपून ठेवल्या पाहिजे. तर इकडे ना म्हणजे आजीने सांगितलं होतं की ना मूर्तीचं तोंड आहे ना आपल्याकडे ठेवावं आणि पाठ अशी त्या बाजूने घ्यावी. त्याच प्रकारे आम्ही घेतलेले होतं सौरभ भाऊने. ज्या प्रकारे सौरभ भाऊने घेतलेलं ना त्याच प्रकारे धरायची गणपती बाप्पा जाताना. तर ते आपल्या घराकडे बघत बघत जातात. तर आपणही मंदिरामध्ये दर्शन केल्यानंतर देवाक पाठ करून येत नाही. तर अशाच प्रकारे तर शिव बसलेला होता. तर कारमध्ये छोटा गणपती घेऊन बघा कसा मस्त बसलेला आहे. तर आजी, मामी, शिव, अंशू, माझ्या छोट्या छोट्या दोन बहिणी, मम्मी, साक्षी वहिनी, सौरभ भाऊ, आम्ही सगळे काही आता चाललो आहे गणपती विसर्जनाला. तर हा आजीचा आहे ना मागच्या वर्षीचा गणपती आहे. तर आजी ना घरामध्ये ना वर्षभर गणपती ठेवत असते, त्यामुळे आता हा मागच्या वर्षीचा गणपती बाप्पा विसर्जन करायचा आणि ह्या वर्षीचा गणपती बाप्पा आपण घरामध्ये ठेवतो. तर आता आम्ही सगळे काही निघालो आहे. तर चला, भरपूर सारी गर्दी होती, सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटणारे. आणि रस्त्याने जाताना भरपूर मिरवणुका, डीजे वगैरे नाचत वाजत गाजत असा गणपती विसर्जनासाठी जात असतात. सगळं व्हिडिओमध्ये आहे, तर बघत राहा.
गणपती बाप्पा. तो गणपती बाप्पाकडे बघतोय.
केवढा मोठा बाप्पा आहे. बाप्पा कर, बाप्पा कर.
तर गणपती बाप्पा विसर्जनासाठी भरपूर लहान मुले, कारण लहान मुलांचीही आवड असते ना, तर गणपती बाप्पा विसर्जना, कारण लहान मुलंच घरामध्ये गणपती बाप्पांचं डेकोरेशन, गणपती बाप्पा कशा आणायचे, सगळं काही लहान मुलांचं नियोजन असतं. आणि आता हे गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी भरपूर सारी गर्दी होती इथे आणि सगळे काही आलेले होते. आणि माझं तर रील शूट करण्याचं चाललेलं होतं, तर वहिनी करत होत्या शूट, तर फोटो वगैरे काढले. आणि त्यानंतर ही बघा इकडे आहे ही नदी आणि इथे भरपूर गर्दी होती. तर ह्या मावशी इथे भेटल्या आणि सगळेजण इथे विसर्जनासाठी येत असतात. तर विसर्जनासाठी आता आम्ही सगळे काही चाललो आहे. जाताना पण रस्ता थोडासा उभे आहेत. नॉर्मल नॉर्मल शॉट घ्या ना, म्हणजे एडिट करायला.
हे गणपती याला जमणार नाही. जमल जमल तर व्यवस्थित बरं का.
लाग. व्हिडिओ घेते ना थोडासा.
तर आज अनंत चतुर्दशी, तर आज आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन. तर जेव्हा गणपती बाप्पा, हे बघा, मामाने ना एक दादा होता त्याच्याकडे दिला गणपती बाप्पा. तर त्याने 5 वेळा गणपती बाप्पा पाण्यातून खाली वर करतात आणि त्यानंतर 5 वेळा झाल्यानंतर गणपती बाप्पा खाली सोडून देतात. तर म्हणजे असं म्हणतात की गणपती बाप्पा आपल्याकडे 11 दिवस येतात, त्यानंतर ते पुन्हा आपल्या 11 दिवस त्यांची मस्त सगळे काही सेवा वगैरे आपल्याकडून पूजा वगैरे झाल्यानंतर ते पुन्हा त्यांच्या आईकडे जातात. तर अशी कहाणी आहे. तर 11 दिवस येतात आणि आज ते त्यांच्या आईकडे जातात. तर असं मला सांगायची आजी, तर मीही आज सईला सांगत होते. तर ते मला विचारायचे ना गणपती बाप्पा कुठे जाणार आहे, तर म्हटले ते त्याच्या ते आता गणपती बाप्पा मम्मीकडे जाणार आहे. तर गणपती बाप्पांचं विसर्जन जेव्हा असं पाण्यामध्ये करत होते ना, तेव्हा एक मनाला खूपच म्हणजे असं वाईट वाटत होतं, गणपती बाप्पा चालले असं म्हणून. आणि हे बघा, तर आजीचाही असा आहे ना गणपती बाप्पा 5 वेळा केला आणि पाण्यात सोडला, तो पुन्हा थोडासा वरती आला आणि पुन्हा खाली गेला. तर वहिनी म्हणत होत्या की जेव्हा गणपती बाप्पा 5 वेळा करतात आणि थोडासा वरती येतो तेव्हा तो गणपती बाप्पा आपल्याला पावला असं म्हणतात. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप जास्त गर्दी होती. आणि हे बघा, जो बघितलं ना तर अशा प्रकारे पुन्हा तो खाली गेला. तर चला, तर आता आरती वगैरे झाली होती. तर शिव म्हणत होता मला पेढ्याचाच प्रसाद द्या. तर सगळ्यांना मम्मीने प्रसाद दिला, मोदकही आणलेले होते, देवाचाही नैवेद्य, हार फुलं वगैरे पाण्यामध्ये सोडून दिले, तेही देवासोबत जातात. आणि माझ्या बहिणी पण आलेल्या होत्या. त्यानंतर थोडं आम्ही फोटोशूट केलं आणि खूप जास्त गर्दी होती, पण भीतीही वाटते, आपण लहान मुलांना सोबत असतो आणतो ना नदी किनाऱ्यावर गेल्यावर, त्यामुळे सईला काही खाली सोडलेलं नाही आहे. सईचं काही फोटोशूट वगैरे काहीच नाही, कारण गर्दी असते आणि जागा पण अशी सटकाळी वगैरे असते, जर जास्त भीती वाटते. तर चला मग आता गणपती बाप्पा विसर्जन झालं, आता आम्ही सगळे काही घरी निघणार. तर मामा पहिलेच गेला कारण गर्दी होते आणि कार आणलेली होती, तर मामा पुढे जाऊन मामाने कार वगैरे बाहेर काढत होता. आता आम्ही सगळे काही घरी जाणार. तर त्यानंतर तुम्हाला मोठ्या गणपतीची मिरवणूकही बघायला भेटणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ.
बाप्पा कुठे? ए सई, गणपती बाप्पा कुठे गेले?
गावाला गेले गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा गावाला गेले.
फोन असा नाहीच महत्वाचा.
त्यांच्या मम्मीकडे गेले का?
नदीत.
नदीत गेले. मग तू ठेवून घ्यायचे ना घरी. तर आता मामाच्या कारमध्ये आलो, तर इकडे चाललो. तर इथेच आहे मामाच्या एरिया आहे. इथेच पुढे ना खूप मोठी असं गणपती बाप्पांची मूर्ती बसवलेली होती. तर हे बघा, DJ वगैरे सगळं काही गायक वगैरे होते गाण्यासाठी. खूप जास्त गर्दी आहे आणि खूप मस्त तयारी केली होती. बऱ्याच टाईम आम्ही थांबलो, पण गणपती बाप्पांची मूर्ती मोठी होती ना, तर वायरी वगैरे असं लावणं म्हणजे वरती घेणं हे चालू होतं, त्यामुळे वेळच लागला. तर मानाचा राजा, तर सिन्नरचा म्हणजे खूप मोठी मूर्ती हे बघा. तर जय जनार्दन सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची मूर्ती आहे. तर मस्त सजावट वगैरे खूप छान अशी रांगोळी, फुलांचा वर्षावर म्हणजे आरती वगैरे करताना ना, जेव्हा आरती होत होती ना, तेव्हा गणपती बाप्पांवर ना फुलांचा वर्षाव होत होता टेरेसवरनं. खूप छान होतं. पण मला जास्त शूट घेता नाही आलं, कारण सई होती आणि मी पण आहे ना थोडी म्हणजे घरी जायचं होतं ना, तर म्हणजे पुढे आलेली होती आणि माझ्यासोबत कोणीच नव्हतं. तर मम्मी पण घरी गेली होती, अर्चना मामी त्या पण आहे ना दुसऱ्या साईडला उभ्या होत्या. आणि म्हणजे डीजेचा आवाज खूप जास्त असतो आणि लहान मुलांच्या कानालाही त्रास होतो ना, तर मी एका साईडलाच उभी होती. तर खूप म्हणजे मग मागूनच थोडंसं शूट घेतलं, तर थोडंही पूर्णही घेतलं आहे. पण आम्हाला तिथे बघायला खूप भारी वाटत होतं. तर जेवढं मला जमेल ना तेवढं तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे, तर नक्की बघा. तर म्हणजे एक वेगळाच आनंद असतो जेव्हा गणपती बाप्पा येतात आणि जेव्हा घरी जातात, तेव्हा म्हणजे त्यांना थाटामाटात पण घरी पाठवलं जातं. तर हे बघा पूर्ण म्हणजे मिरवणूक आता पूर्ण सिन्नर शहरामध्ये ही मिरवणूक होती. तर थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसं वाटतं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर आता मस्तपैकी भेळ खाणार तर घरी आले होते, कारण अंधार पडायला लागलेलं होतं. आणि भेळीवरती कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, लिंबू, मस्तपैकी आम्ही सगळेजण भेळ खाणार. तर माझी काकी इथेच थांबलेली होती घरी, तर तिलाही भेळ दिली. तर बघा, कॅमेरा तिच्यासमोर नेल्यावर ती थोडीशी लाजते ना, तर ती म्हणजे तिला कॅमेरासमोर यायला आवडत नाही, फोटो काढायला आवडत नाही. आणि तिचं राहणीमान पण एकदम साधं आहे. तिला जास्त असं म्हणजे मेकअप वगैरे करणं काहीच आवडत नाही. ती एकदम साधी आहे आणि भोळी आहे. तर माझ्या तीन बहिणी आहे ना, तर त्यांची आई ही, तर माझी काकी. तर बऱ्याच त्यांना बरेच प्रश्न पडलेले होते, त्याच्यामुळं शेअर केलं. आणि मी पण बोलत होते, तर तिला असं बोलत होते बोल, पण ती काही बोलायला तयार नव्हती. आणि इथे ना सॉन्ग बाहेर ना आवाज येत होता डीजेचा, तर कॉपीराईट आलं असतं, त्यामुळे मी सगळं काय म्यूट केलेले आहे. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला मग इथंच व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.